नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाशिकच्या मुंबई नाका पोलीस ठाण्यात एका नामांकित बिल्डरावरती न्यायालयाच्या आदेशानुसार सतरा कलमानुसार अखेर गुन्हा दाखल. दोन हजार नऊ मध्ये फैयाज उस्मान पठाण यांनी राज हिरा अपार्टमेंट, पखाड रोड, नाशिक या ठिकाणी वरुण बिल्डर श्री लक्ष्मण करोमल मुलानी व जागा मालक महेश पंजावाणी यांच्याकडून फ्लॅट नंबर नऊ two B H K flat आठ लाखाला विकत घेतला होता. त्यावेळी पठाण यांनी रजिस्टर साठे खत केले होते. त्यावेळी वरुण बिल्डर्स व पंजावाणी यांनी दोन वर्षात वरील मिळकतीचे कंप्लीशन बांधकाम पूर्णत्वाचा दाखला देतो असे आश्वासन दिले होते. सर्व करार हे सरकारी दुय्यम निबंधक रजिस्टर येथे रजिस्टर नाशिक यांच्या कार्यालयात नोंदणीकृत आहे. दोन वर्षानंतर फैयाज पठाण यांनी संबंधित बिल्डर व जागा मालक यांना खरेदी करून देण्याची मागणी केली व काम पूर्णत्वाचा दाखला अर्थात कंप्लीशन सर्टिफिकेट मागितले असता संबंधित बिल्डर व जागा मालक यांनी उडवाउडवीची उत्तरं देऊन दमदाटी करून कंप्लीशन सर्टिफिकेट मिळणार नाही, खरेदी देणार नाही, काय करायचं ते करा असं सांगून धमकावण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी फैयाज पठाण यांनी संबंधित बिल्डर व जागा मालक यांना खरेदी देण्यासाठी वारंवार विनंती केली, मात्र संबंधित बिल्डर व जागा मालक गुंडगिरीची भाषा करू लागले. गुंड प्रवृत्तीचे लोक आणून फ्लॅट खाली करा नाहीतर अजून पैसे द्या अशी मागणी करू लागले. त्यामुळे पठाण यांनी मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे दिनांक दहा आठ दोन हजार बावीस रोजी व दिनांक वीस सात दोन हजार तेवीस रोजी तक्रार दाखल केली. मात्र तपासी अधिकारी यांनी गुन्हा दाखल न करता दिनांक तेवीस नऊ दोन हजार तेवीस रोजी तपासी अधिकारी यांनी संबंधित बिल्डर व जागा मालक यांच्या दबावाखाली येऊन निकाली काढला, दिवाणी स्वरूपाची कारवाई असे म्हणून अहवाल देऊन फैयाज पठाण यांचे कोणते एकही म्हणणे ऐकून न घेता निकाली काढला म्हणून तक्रारदार फैयाज पठाण यांनी दिवाणी न्यायालयात धाव घेतली. अखेर दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी न्यायालयाने वरुण बिल्डर्स श्री लक्ष्मण करोलमल व जागा मालक पंजवाणी यांच्या विरुद्ध सी आर पी सी एकशे छप्पन्न तीन प्रमाणे मुंबई नाका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. त्यावरून मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे संबंधित बिल्डर व जागा मालक यांच्या विरोधात सी आर पी सी एकशे छप्पन्न तीन वय भादवी कलम चारशे पंधरा, चारशे सोळा, चारशे वीस, चारशे चोवीस, चारशे एक्केचाळीस, चारशे त्रेसष्ट, चारशे चौसष्ट, चारशे सत्तर, चारशे एकाहत्तर, चारशे सत्याहत्तर, पाचशे तीन, पाचशे चार, पाचशे सहा, पाचशे सात, पाचशे नऊ, पाचशे अकरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तसेच वरील अपार्टमेंटमध्ये तेरा फ्लॅट आहे. तेराही फ्लॅटची संबंधित बिल्डर व जागा मालक यांनी खरेदी दिलेली नाही आहे. याविषयी अधिक माहिती फिर्यादी फैयाज पठाण यांनी दिली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
मी फैयाज पठाण, राहणार राजहिरा प्रायव्हेट अपार्टमेंट, पखाल रोड. मी गेली पंधरा वर्षापासनं माझ्या फ्लॅटसाठी कम्प्लेशनसाठी भांडत होतो, परंतु माझी तक्रार घेत नव्हते. नंतर मी कोर्टामध्ये एकशे छप्पन तीननुसार दावा दाखल केला व मला कोर्टाकडनं न्याय मिळाला. आज गुन्हा दाखल झाला मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये. A P I P S P S I Nisar Shaikh हे तपास करीत आहे. लवकरच बिल्डरवरती कारवाई होणार. आमच्या सर्व बिल्डर, आमच्या बिल्डिंगचे जेवढे फ्लॅट धारक आहे सर्वांनी मला सहकार्य केलं. फक्त फ्लॅट नंबर एक आणि फ्लॅट नंबर चार हे माझ्यासोबत नव्हते, बाकी टोटल सर्व फ्लॅट धारक माझ्यावरच होते आणि कडक कारवाई व्हावी बिल्डरवरती ही माझी अपेक्षा करतो.
कोणत्या बिल्डरने फसवणूक केली तुमची?
वरुण बिल्डर मुलनानी आणि पंजवानी, महेश पंजवानी.
फसवणूक नेमकी कोणत्या पद्धतीची केली, काय केलं त्यांनी नेमकी?
आमच्याकडनं पूर्ण बिल्डरनी पैसे घेतले फ्लॅटचे आणि आम्हाला खरेदी दिलेली नाही, कम्प्लेशन दिलेलं नाही.
किती वर्षापासून?
हे पंधरा वर्ष, पंधरा ते वीस वर्ष झाले.
काय म्हणणं आहे त्यांचं?
त्यांचं म्हणणं आहे का बा आता तुम्ही आम्ही तुम्हाला कंप्लेशन देऊ शकत नाही, आमच्याकडे आता पैसे नाही माझ्याकडे, त्यांनी हातवर केले.
आता किती, कधी तुम्ही मुंबई नाका पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती?
हे कमीत कमी मी दहा ते पंधरा वर्षापासून मी माझी तक्रार दिली, नंतर माझी तक्रार घेतली नाही आणि तुम्ही कोर्टात जा म्हणे, आम्ही सिव्हिल मॅटर आहे असं मला बोलून घेत नव्हते ते कंप्लेंट. म्हणजे अर्ज घेतला होता पण कंप्लेंट नव्हती घेतली, गुन्हा दाखल करत नव्हते. शेवटी मला कोर्टामध्ये यावं लागलं. एकशे छप्पन तीनुसार आम्ही कारवाई केली कोर्टामार्फत.
आज मुंबई नाका पोलीस स्टेशन गुन्हा दाखल झाला का?
आज गुन्हा दाखल झाला, याची प्रत आहे.
कोणत्या?
नाका पोलिसांना गुन्हा दाखल झाला.
आता काय मागणी तुम्ही करा?
तिची मागणी अशी का बिल्डरवरती कडक कारवाई करण्यात यावी व आमच्या फ्लॅटचे कंप्लेशन देण्यात यावा व आम्हाला खरेदी देण्यात यावी, बिल्डरला लवकरात अटक करण्यात यावी.